तुझं नाव काय रे? तू दाढीला हात लावलेला प्रज्वल. तुझं तर लईच अवघड आहे. तुला मित्र काय म्हणतात रे? प्रजा. चांगलं बोलत जावा, नावं चांगली ठेवत जावा. मुलीचं नाव जानकी ठेवावं, किती सुंदर नाव आहे जानकी, कौशल्या, भक्ती, श्रद्धा, गीता, ज्ञानेश्वरी, ओवी, किती सुंदर नाव आहे. गुड्डी, गुड्डी. अहो बाई, गुड्डी हे जर्शी कालवडीचं नाव आहे. एका बाईच्या नाव, एका पो-, बाईच्या पोरीचं नाव तर फजिती, फजिती. बाई कीर्तनाला आली आणि तिची पोरच चुकली. ती भेटन त्याला म्हणायची, ए बाबा माई फजिती पाहिली का, ए बाबा माई फजिती पाहिली का. तो म्हणायचा माझी चप्पल सापडा ना तर तू काय फजिती पाहत. एका बाई, एका बाईच्या पोरीचं नाव उषा. तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ताह. ए पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही आणि ठेवू नाही. हा ते की-, ए ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तर म्हणला, बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली, महाराज पाच वर्षे उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही. तो म्हणला, तू उषा पुलावरून फेक, मला डोक्या खालची लागत. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, तीन झाले बरं का. चार, हे सगळे कोणला आहे? माणसाला. चार. ए सगळे प्राणी आडवेत, एवढाच गडी उभा आहे. बैल आडवा आहे पण आवताला सरळ आहे. गाय आडवी आहे, दुधाला सरळ आहे. यावला दिसाया सरळ आहे, वागायला आडवी. माळ घाल टिकल का? हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार आणि आनंद पाच. आता पाचवा ऐका. प्रत्येक प्राण्यामध्ये चार कोश आहेत. दहावीच्या पुढचं कोण आहे? तू कितीला आहे? बा तेरावी म्हणजे F Y, F Y B L आहे का तू? चेहरा बी कॉमचा आहे, बी कॉमला आहे तू? हा, अच्छा. हा, लगेच लक्षात येतं. मला नाही सांगणार मी, असं नजरेनं टोटल इतिहास सांगणार माणसाचा. हा, फक्त भांडणाचं मूळ नको म्हणून सांगत नाही. तू मराठी मीडियमला येणार रे? हे बरे, तू मराठी मीडियमला आहे ना? मराठी मीडियमला आहे ना तू?
हा तू शिमेल आहे ना, हा लगेच लक्षात येतं. तो शिमेल आहे, हा मराठी मिडियमला आहे, लगेच लक्षात येतं. तेव्हा ते इंग्लिश मिडियमला ते दाढी रात लावले लगेच. मी असं टोटली इतिहास सांगणार माणसाचा, फक्त नजरच बसला पाहिजे माणूस आपला. त्याचा ब्रँड सुद्धा सांगणार कोणती पेतो, हो म्हणजे डिप्लोमा पेतो का आरशी पेतो का वड्याची पेतो, लगेच सांगणार. भारीतला पेणाराचा चेहरा वेगळा असतो आणि सरमडी पेणारा चेहरा वेगळा असतो. हो, एखाद्याच्या मुलीला मुलगा पाहायला आला, नवरदेव दारू पितोय का नाही जर ओळखायचं असेल तर तुम्हाला लक्षण सांगून ठेवतो. माणसाच्या डोळ्याच्या खालची जी दोन डोपरं आहेत ही बाई, ही जर वर आलेले असतील आणि ते जर लालसर असतील तर कधी नक्की दारुडे आहेत, अंदाज करून टाकायचा. तुम्ही घरी गेलो तुमचे चेहरे पहा ना आरशात, आपण खोटं बोललो मग बोला, खोटं आहे का खरं सांगा? नाही, आपल्या पुढं खोटं बोलत नाही. हे विनोदाचा भाग सोडा, कुठवर आलतो ध्यानात ठेवा. हात एक आणि आनंद. आता आनंदामध्ये शिकलेले पोर ऐका, प्रत्येक प्राण्यामध्ये चार कोश आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. पण माणसामध्ये आनंदमय कोश आहे. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार, आनंद पाच, लज्जा सहा, स्मरण सात, विचार आठ, बुद्धी नऊ, पुण्य दहा, कर्म अकरा, देवांना मिळाला नाही बारा, देवी इच्छा करता तेरा, आणि हाच देव आहे चौदा. नीट बसा. चौदा ए चौदा अधिक चार अठरा गोष्टी आहे. जाऊ दे, बस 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 बस. ए चौदा ए चौदा अधिक चार अठरा गोष्टी आहेत. ए चौदा अधिक चार अठरा गोष्टी आहेत. पण तुम्ही काही करा, फक्त देव आपला करा. पण इथे एक शब्द आलाय बरं का वारकऱ्यांसाठी, तो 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 याचा अर्थ कटेवर हात विटेवर उभा, तो जगाचा बाप, तो सोडून दुसरा कोणी नाही, तो देव आपला करा. मग एकाने विचार करा, देव आपला करा म्हणजे काय करा? देवाला कवळी मारा का? देव गळ्यात घाला का? देव चोळीत बसा का? देवाचं काय करा? काहीच करू नका. आतली भान बाहेर काढा, नामचिंतन अखंड करा, तुम्हीच देव व्हा, देव आपला करा, असा त्याचा अर्थ आहे. तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्ट होईल, परस्पर घडेल प्रीतीजेत. एक वाक्य सांगा, आतली घाण बाहेर जाणं आणि बाहेरचा देव, मुळात देव आतमध्ये आहेत, फक्त घाण बाहेर काढा आणि मी देव आहे या बोधावर या, संपला विषय. हा, फक्त त्याला ज्ञान लागतं. ज्ञान म्हणजे शाळेतलं नाही, हे M M Phil P हे ज्ञान नाही, <coughs> हे सोडून द्या.
<coughs> या ज्ञानाची काय किंमत नाही. हे M A M Phil P H D D H M Com L L B D Ed B Ed junior K G senior K G higher K G lower K G M B N D Ed N B Ed Art and commerce and science and F N S N M Tech B Tech D diploma turner and fitter and welder and mechanical engineer political engineer and M P S C U P S C NET and SET pharmacy नाही सिटी नाही ग्रीन डिरीन diploma M B N B N हृदयरोग तज्ञ गुडघा तज्ञ फुफ्फुस तज्ञ बालरोग तज्ञ. आता नवीन तज्ञ आलेत, गुप्तरोग तज्ञ. हा, रोग गुप्तन गडी तज्ञ. जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. हे जाऊ दे, याला कोणी खात नाही. हे पुस्तकी ज्ञान हे जाऊ द्या, याचा काय विषय नाही. हे नाही देव करायचंय का, मग मीच वासुदेव आहे हे ज्ञान येऊ द्या. हे संसार सोडा, हे गाडी बंगला हे काय नाही, हे गाडी बंगला पप्या गुड्डी बंटी सुटी हे जाऊ द्या. हे गाडी बंगला पप्या गुड्डी बंटी सुटी फ्रीज कूलर गॅस लायटर burner सगळी हिटर पिटर एअर वापे जिंगळ्या कांदे गोण्या बकरा अंडे लाटणं पडपड फुगणी उशी तवा संडा बातुके जनोटा बेडशीट दिवाण चमचा उरगळ उशी गादी तर कन्या नोळ्या खांड खोंड बोंबड सुटा अंडटार फलक जिनवाने घरात काटवरती कोणाला सीटा वहिनी साहेब दे धक्का धोबी पचाड फरताला परत गोष्ट तुटी डोंगरोडी तो कना शिक्षणाचा ऐको झेंडा मानवीस खान राजनीती दमंग वाटेड शिंगाण बॉन्डिगा झाका चिकनी चमेली दुनियादारी माझे म्हणतो झाले आता माझी सटकली पपती पपती पारोला ही पोरगी साधू तुपातली सिद्धीवादी गाडी सुटली पदर गेल्यावर शांताबाई शांताराम चिमणे उडाले राला बाबूराव भाऊ झिंगाट सुनत होतो माझ्या भरोसा नाही काय बाय वाड्यावर या, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुम्हाला नाही सुधारायचं काही, एवढं पाठ करा एक वर्ष लागेल तुम्हाला. हा हा विषय सोडून द्या. एक वाक्य सांगा, साय बाजूला करा दूध आहे, राग बाजूला करा आत विस्तव आहे, अज्ञान बाजूला करा तुम्ही देव आहात. बस. आणि एवढं जरी कळलं आजच्या कीर्तनात लय झालं. हा, मी रोज कीर्तनात सांगतोय, हे इंद्रिकाचं कीर्तन आहे माना, हे कधी खोटं ठरणार नाही. ए इथून पुढे काळ बदलला आहे, आता आपण बदलत्या काळानुसार बदललं. आता दीड दीड तास देव चोळीत बसण्यात देव नाही, कर्म चांगलं करण्यात देव आहे. हा, नऊ हजाराचा बोकड कापला देवाला, आणि देवाला काय व्हायला नख्या खुर खुर. आणि हे लोक देवाला खुर का वाहतात? ते शिजत नाहीत. ते शिजले ना देव वासावच मेला. अहो एकदा बोकड कापायचं आणि वर्षभर देवाच्या पाया पडायचं नाही, बापाची पेंट आहे का? असं चालतं का? एकदा नऊ हजाराचा बोकड कापायचा आणि वर्षभर त्या देवाकडे डोकून सुद्धा असं नाही चालत ते. तुम्ही लई देव चोळीत बसू नका, काहीच करू नका. मी म्हणतो कामात काम करा. गाईचं दूध काढताना रामकृष्ण हरी म्हणा, तेवढ्या दुधाला तेवढेच पाणी घाला, डिग्री तीच. आपलं रामकृष्ण हरी का म्हणते, जेव्हा गाई बादलीत पाय घालीन रामकृष्ण, सांडलं दूधन काय रामकृष्ण हरी. कामामध्ये काम करायला शिका, देव चोळीत बसू नका. आता पहिले दिवस राहिले नाही, आता कामामध्ये. कारण आजच्या जगात दोनच माणसं सुखी जगतात, भगवंतावर श्रद्धा ठेवणारा, अखंड भजन करणारा आणि आईबापाचा आशीर्वाद कमावणारा. आणि तरुण पोरं ध्यानात ठेवा, या नोकऱ्या बिकऱ्या नाहीत असे निगेटिव्ह विचार करू नका, तुम्ही त्या तयारीनं राहा. नोकऱ्या कधीही लागणार नाहीत.
मी दहा वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरे, आज बोलतो कायम खरे. दोनच वर्षात पाच गोष्टी घडणारे लिहून ठेवा. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडीवर येणार, आला का नाही? मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल, गेला का नाही? मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला याजानं पैसे देईल, दिले का नाही? मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल, गेला का नाही? मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पैशाला किंमत येईल, बहीण भावाला कचेरीत खेचीन, खेचलंय का नाही? भाऊ भावाचा दुश्मन झालाय का नाही? काय जगात खरं राहिलं? आणि आता सांगून देतो, मगाशी पाच सांगितल्या, आता पाच सांगतो. दोनच वर्षात पाच गोष्टी घडणार आहेत. नाही दिसलं तर आपल्याला दिसेल तिथं आणा. आपल्या मागच्या खोट्या ठरल्यात का नाही? मग आता सांगून देतो, अजून दोन वर्षानं घरात माणसं राहणार नाहीत, माणसंच राहणार नाही. का? प्रत्येक माणसाला एकच मुलगा आहे महाराज आणि एकच मुलगी आहे. मुलगी नवऱ्याच्या घरी आहे, मुलगा बाहेर आहे, घरात माणसं कुठे? माणसं कुठे? अहो माणसाने चार चार खोल्या बांधून ठेवल्या, झाड आहे कोणी? म्हातारा आजारी पडली तर म्हातारी दवाखान्यात नेती, म्हातारी आजारी पडली तर म्हातारा बादलीने पाणी आणतोय. डोकून पाहिलं माणसं नाहीत. दहा वर्षापूर्वी खेड्यावर वट्यावर म्हातारी बसेल राहायची, वट्याच्या खाली म्हैस राहायची, तर पाहुण्याला पाणी मिळत होतं, पाहुण्याला चहा मिळत होता, म्हशीला पाणी मिळत होतं. आज काय काय पंचवीस टक्के म्हातारी माणसं केवळ दिसत नाही म्हणून दिवस उगायच्या दिवस माळवायच्या अगोदर थोडंफार खाऊन झोपून घेतात, दिसतच नाही. वेळ कुठे आम्हाला पाहिलं आई बापांकडं? सर्व्हिसवाल्याला मागं व्याप येत, सासऱ्याची बायपास आहे, थोरल्या मेवणीचं बाळातपण आहे, धाकटी मेवणी परीक्षेला गेली, तिचा तपास लागणं, त्याच्या मागं व्याप लई. मग ती का निकालच घेऊन येते का काय करती? सांगा, हे वाक्य खोटं आहे का? बोला. हा, आई बापाकडे पाहायला शिका. निदान एक वाक्य सांगू का सर्व्हिसवाल्याला, जिनं दूध पाजलं तिने कधी पगार विचारला नाही, पण ज्यानं मुलगी दिली त्यानं पगार विचारल्याशिवाय दिले नाही. जरा महिला मंडळ वाईट वाटेल तुम्हाला, मी तुमच्या मुलासारखा आहे. एक आठ दहा दिवसातून नवऱ्याला आहे ना त्याच्या आईला भेटायला पाठवायला सोडा. त्याला सांगा तुम्ही जाऊन या, दुपारपर्यंत रविवार तर आहे. तसं मग वाटलं तर मटण संध्याकाळी करू आपण, रविवारी तीच अडचण राहते ना. बघ मटण तर आणून ठेवले, जावा कवा. तुम्ही त्याला सांगा, आणि जाताना ना काही नका देऊ, एक थोडंसं लोणचं, एक दोन पापड कागदात बांधून द्या. त्या सासूला जर दिले ना, तिच्या आशीर्वादावर तुम्हाला तीन पिढ्या कमी पडणार नाही. तुम्ही इकात आणून नोंद, अहो तिचा मुलगा तुमच्या ताब्यात आहे, तुम्हाला तिचं काही वाटलं नाही का? तिनं बिचारीनं नऊ महिने कुशीत ठेवलाय, वीस वर्ष सांभाळलाय, पूर्ण तुमच्या ताब्यात देऊन टाकलाय. अरे ते बिचारे तुम्हाला विचारल्याशिवाय पाणी पिते नाही रे. अरे जरी जगायचं ठरलं, महिला मंडळ आता तुम्ही उगाच लावून धरले, आमच्यावर लय अन्याय आहे ना, आमच्यावर लय अन्याय आहे, काही नाही हो. आता ज्यांच्यावर खरी अन्याय आहे ते शब्द बोला ना.
सरकार तुमच्या बाजूनं, कायदा तुमच्या बाजूनं, सगळं तुमच्या बाजूनं. आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ. एक माणूस आमची बाजू घेईन. बरं बायकोला लय बोलावतं, ती म्हणते मी कोर्टात जाईन. बाई काय बोलतो, मीच खातो बोलणे, मग आता काय कर. नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुकामाला आहे. आता काय करता मला? आपले आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय. आणि आपणही कुशल म्हणतो खरं आहे बुवा, अरे आता काय. महिला मंडळ, ए विनोद नाही महिला मंडळ, थोडी सासू सासऱ्याची दखल घ्या. आता एक वाक्य ऐकाल का महिला मंडळ माझं? ए महाराज म्हणून नका ऐकू, तुमचा मुलगा म्हणून ऐका. एकच वाक्य ऐका. तुम्हाला जर कधी कोणी विचारलं ना सासू सासरे तुमच्यात आहेत का, तर तुम्ही त्यांना असं सांगा, मी त्यांच्यात आहे, ते माझ्यात नाही, मी त्यांच्यात आहे. जमीन त्यांची आहे, जो खिलारी माझ्या ताब्यात आहे तोही त्यांचाच आहे. तो फक्त सांभाळायला माझ्याकडे आहे, कारण त्याला मीच आकळू शकते, दुसरं कोणी आकळू शकत नाही. घरात माणसं राहणार नाहीत. खोटं आहे. दुसरी गोष्ट घडणार आहे, दहावे आणि पुण्यतिथ्या बंद होणार. दहाव्याचं आता पॅकेज निघणार. लग्नाचं काय निघलंय? पॅकेज. दहाव्याचं सुद्धा पॅकेज निघणार बामणाला. कावळाही तूच आण, भातही तूच शिजव, चप्पी तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याची कर. चांगल्या चांगल्या बापांनी ए चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दावे.